और रट रट के क्यों टैंकर फुल, आंखें बंद तो डब्बा गुल.
आता ओमच्या प्रोजेक्ट आहे ना,
आणि ते राकेट.
रॅकेट तिकडे आहे. तर आता आपण प्रोग्रॅमला चाललेलो आहोत सामान घेऊन.
खाली चालली ते.
ओमचं सगळ्यांच्या हातात एक ना एक वस्तू आहे. अजून काय काय राहिलं काही नाही का ग?
हे रे बाबा.
नाही, कपडे ते सगळं घेतलं ना, रॉकेट घ्यायचं राहील ते.
हा वैष्णव रॉकेट घेईल. चला आणि
तुम्ही खाली उतर.
पाच चप्पल घाले आणि हे ओमचं रॉकेट.
जा, मी घर राखीतो. जा, मी घर सांभाळतो.
नाही या या तुम्ही आता, आम्ही जातो पुढं अगोदर.
आता तुम्हाला काढून देतो, मी नसतो येत आता.
चला. तर ओमचं आता हे रॉकेट आहे. चला बाबा बोललीत ना मी आहे म्हणून.
तुम्ही येतात?
हां
येऊ राहिलं.
येतात.
6:30.
चला. 6:30ला काय, 5:30ला काय ना तर सुरू. हां चला आणा नाही. हां हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज ओमच्या स्कूलमध्ये annual day आहे आणि त्या प्रोग्रॅमसाठी आम्ही चाललेलो आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कालच्या व्हिडिओला सर्व गोडताईंनी व्हिडिओला खूपच प्रेम दिलं, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. तर आता सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही आता हॉलमध्ये चाललेलो आहोत प्रोग्रॅमसाठी. तर चला आता आपण प्रोग्रॅमचा एन्जॉय पण घेऊया. तर मुली पुढे गेलेल्या आहेत आणि मी मागून चाललेले आहे. सगळ्यांच्या हातामध्ये एक एक साहित्य आहे, कारण की 2-3 डान्स आहेत आणि फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन पण आहेत, त्यामुळं मग सगळ्यांच्या हातामध्ये एक ना एक सामान आहे. दुपारीच नेऊन ठेवायचं होतं, परंतु नाही ठेवलं, म्हटलं जाऊ द्या, जाताना घेऊन जाता येईल. तर सायंकाळचं तुम्ही वातावरण पाहू शकतात. आता ओम प्रोग्रॅममध्ये काय माहीत आता घाबरतोय की काय माहीत नाही, कसा होतोय डान्स ते पण माहीत नाही. चला व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल तुम्हाला. तर सकाळी पण प्रोग्रॅम झालेला आहे, ग्रॅज्युएशन सेरेमनी झालेला आहे. 2 घंटे प्रोग्रॅम होता, तो बी व्हिडिओ मी शेअर केलेला आहे तुमच्याशी. तर चला आता प्रोग्रॅम थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. चला आता आपण कमिटी हॉलमध्ये जाणार आहोत. थोडंसं मला यायला लेट झालेला आहे, मुलं पुढं गेलेले आहेत.
इतकं बघून कॉन्फिडंट वाटत आहे की हा आपण जरा चांगलं केलंय.
काय चांगलं केलंय.
हा, इथून इथून इथे जा.
चल इकडेच जाऊत आपण. चला आता आपण हॉलमध्ये जाऊया. तर पहा, कोणताही प्रोग्राम असेल तर इथं म्हणजे दारामध्ये केळीचे झाडं इकडं बँगलोरमध्ये ठेवतात. पद्धतच आहे इथं तशी, कोणताही प्रोग्राममध्ये शुभ मानलं जातं. तर पहा, आंब्याचं तोरण पण बांधलेलं आहे. तर चला, बरेचसे पेरेंट आलेले आहेत आता.
उल्लू. देखो कन्हैया आ गया, कन्हैया आ गया, कन्हैया कन्हैया.
तर अक्काने मला जागा धरून ठेवली, चप्पल ठेवली होती. तर तुम्ही पाहू शकता स्टेजवरचं डेकोरेशन या अशा पद्धतीने झालेलं आहे आणि अजून काय प्रोग्राम सुरू झालेला नाही. पेरेंट्स लोक जमा झालेले आहेत. ओम, कसं काय वाटतं? ओम पुढे आलेला होता, चांगलं वाटतं ना? आणि चांगला डान्स करायचा बेटा, ठीक आहे? घाबरायचं नाही बिलकुल. हा, नाही घाबरत ना? टीचर सांगते तसं ऐकायचं. तर ओमचं सामान खाली ठेवलेलं आहे इथं आणि आता आम्ही इथं समोर बसलेलो आहोत आणि वैष्णवी पण आलेली आहे आणि माऊली पण आलेली आहे आणि इकडं अक्का पण आलेले आहेत. सकाळी पण आल्या होत्या प्रोग्रामला, आता पण. इथं पण रॉकेट बनवलंय काय रे? हा
लय मोठ्या लोकांनी म्हणजे असंच बनवलंय.
आहे ना. तर आता येथे ओमचं कपडे घालायचं चालू आहे, कारण की फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलेला आहे ओमनी, त्यामुळं मग व्हाईट कलरचा शर्ट आणि त्याला लाईनी ह्या चिपकिलेल्या आहेत. म्हणजे काय दिसेल मग ओम?
ॲस्ट्रॉनॉट दिसतोय का काय माहित नाही अजून.
चांगला डान्स होणार आहे असं वाटतंय. ओमला पावडर लावली होती का ग? नव्हती लावली. तू आणलंय ना पावडरचं?
तुला म्हणलेलं, तूच म्हणली नको.
आता ओमचं काय चाललंय? काय लावलंय? वॉलपेपर लावलाय का? दीदीचं पहिल्यापासून चालू आहे की माझ्या ओमचा फर्स्ट नंबर यावा. बघूया आपण तिचा प्रयत्न सक्सेस होतो की नाही.
नका कवाय. ते दिसतोय सुद्धा का? पण मला इतकं सांग, मला आता लागायला दिसतोय का हो म्हणलं.
हा ओम, दीदी काय करते बाबा तुला? हे रे ओमा, दीदीने काय बनवले तुला?
अजून काय काय करायचं?
झालं मग इथं जायच्या अगोदर इथं फॉईल मार.
आणि ते माऊली आणि ते पॅन्टीच्या वरून हे करायचं होतं ना. तर कोणताही प्रोग्राम सुरू असेल तर दीप प्रज्वलित करून त्यानंतरच मग प्रोग्रामला सुरुवात केली जाते.
वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
A very good evening, all of you. Life is charmless and sweetless without celebrations. Today, we all are here to celebrate the 24th annual day celebration of Aryabhatta Nursery School. This big LED screen with all these arrangements, credit goes to Shahjahan sir for the initiative and the idea. Hope all of you will enjoy each and every moment of this cultural feast. Now, fancy dress competition, that is for pre-KG, LKG and UKG. So I welcome the judges for fancy dress competition, Shri Sudarshan sir, Srimati Suparna ma'am and Srimati Sudha ma'am. Over to Vajra ma'am. Shita.
हे स्टेजवर गेल्याच्या नंतर घाबरलाय. आता गांधीजी पहा.
All pre-KG.
लाईनीला लागले तर ओमचा प्रोग्राम असल्यामुळं.
Om Kalpati Pakhare.
Hi, I am Om Pakhare, class of UKG.
Chandrayaan 3 is a follow-on mission to Chandrayaan 2. It is the third lunar exploration mission by ISRO. It consists Indian rover. Thank you. Bharat Mata ki jai.
Astronaut. I'm an astronaut. Here comes an astronaut. Astronaut. I'm an astronaut. Cross the sky, past the sky. Twinkle, twinkle, so, so.
जो सोच विकास का संबल होती है, अब वही सोच शस्त्र बनकर तेरा नाश कर देगी. तेरा नाम जिस शिखा का तूने
ವಿಭಿನ್ನ ಸಂಪ್ರದಾಯಗಳು, ನಮ್ಮ ಕನ್ನಡ, ತೆಲುಗು, ಹಿಂದಿ, ಬೇರೆ ಭಾಷೆ, ಎಲ್ಲ ಭಾಷೆಗಳು ಇಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡಿದ್ವಿ. I really, Shaji has invited me for a school function, that is LKG, UKG and pre KG. Many teachers. In this occasion, my sincere advice or my sincere direction to our teachers of your school. Please silence ma. Chocolates ಎಲ್ಲ ಪ್ರೈಸ್ ಯಾವುದು ಕೊಡಲ್ಲ. ನಾನು ರೆಕಮೆಂಡ್ ಮಾಡ್ತೀನಿ, ಯಾರು ಸೈಲೆಂಟ್ ಇಲ್ಲೋ ಅವ್ರು ಪ್ರೈಸ್ ಇಲ್ಲ. ನೋಡ್ರಿ, ಮತ್ತೆ ಎಲ್ಲರೂ ಪ್ರೆಸೆಂಟೇಷನ್ ಮಾಡಿದ್ರು, ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ರು, ಎಲ್ಲರಿಗೆ ಪ್ರೈಸ್ ಸಿಗಬೇಕು. Challenge is for the judges. The best challenge for the judges, they will unable to decide who will get the prize and all. And in my view,
तर आता ओमचा डान्स आहे, त्यामुळं आता कपडे चेंज केलेले आहेत. ओम, चांगला डान्स करा, ऑल the best. झोप आली, झोप आली. <laughs> हा डान्स आहे, डान्स आहे आता ओमचा.
No, it's not enough. She is our Geeta ma'am. Clap. You know, one thing I don't know, she used to spend almost 8 to 9 hours in the school itself only. Come on, big round of applause to Geeta ma'am. Twinkle, twinkle, little star. No, twinkle, twinkle, little star. Geeta ma'am is a superstar. Twinkle, twinkle, little star. Twinkle,
Little star.
देखो देखो, क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई.
Om Karbari Pakhare.
Om, prize भेटलं तुला.
This cultural piece with happy notes.
Om <laughs>
So our sincere thanks to our chief guest, Shri Rayendra Prasad, our guest, Shri Jayant Davoya sir, and all the guests of this function, and our
टाळी दे. तर आता संध्याकाळचे 10 वाजलेले आहेत आणि ओमचा आता प्रोग्राम संपलेला आहे. तर आम्ही आता घरी चाललेलो आहोत आणि फायनली ओमला कॉम्पिटिशनमध्ये प्राईज भेटलेला आहे. आणि या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.